Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय सोयाबीन वडी, पण ती खरड्यामध्ये. तर मी इथं दोन ग्लास हे दोन ग्लास पाणी उकळत ठेवले. पाणी गरम झाले. आता आपण हे दहा मिनिटासाठी भिजत घातलेले ही सोयाबीन वडी गरम पाण्यात टाकून घ्यायची आणि बरोबर एक तीन ते चार मिनटं उकळून घ्यायची. पटकन उकळतं ते भिजत घातल्यावर. तर ही वडी निवडताना असा कलर बघून निवडायचा, थोडीशी पिवळसर असावी, काळपट नको. काळपट असेल तर त्याचा वास पण खराब येतो आणि पचायला थोडंसं चांगली नसते ती, त्यामुळे असा कलर बघून घ्यायची. थोडीशी तांबूस कलरवर आहे. याच्यामध्ये मी टाकते मीठ आणि हळद. हळद आणि मिठामध्ये शिजल्यामुळे याच्यात एक वेगळीच चव निर्माण होते, कारण ह्याला स्वतःची अशी काही विशिष्ट चव नसते, म्हणून ह्याला हळद मिठातच शिजवायचं. आणि आपण करतो याला आलं लसूण आणि खरडा, ज्याचं मी पेस्ट तयार केलेली आहे त्याच्यात बनवतोय आपण सुक्कं. तर आता ह्याला तीन ते चार मिनटं व्यवस्थित उकळू द्यायचं. बघा, मला हे असं व्यवस्थित शिजवून घेण्यासाठी बरोबर सात मिनटं लागलीत. उकाळ्यातल्या पाण्यात टाकल्यानंतर सात मिनटात व्यवस्थित शिजले ते. आता थंड करून घ्यायचं, पिळून घ्यायचं आणि खरड्यामध्ये आपण त्याला परतवून घ्यायचं. हे बघा, असं शिजले, असं शिजायला पाहिजेत ते असं. तर ह्याला थोडंसं आता थोडं पाणी घालून थोडं अनेकदा पिळून घ्यायचं. तसं मी आधी दोन तीन वेळा धुवून घेतले त्याला. कढई गरम करत ठेवलेली आहे आणि आपण याच्यामध्ये टाकते थोडंसं तेल, बाकी काही टाकत नाही. आणि जो खरडा बनवलेला आहे हा खरडा हिरवी मिरची, कांदा, लसूण, आलं, जिरं आणि कोथिंबीर असं टाकून हे खरडा बनवला आहे. तर एक चमचा खरडा टाकायचा. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट टाकायचं, म्हणजे थोडं जास्त टाकायचं हा मसाला. आणि अजून तिखट आवडत असेल तर याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल, पण आपण खरड्यातलं बनवतोय म्हटल्यावर थोडंसं मीठ, कारण ह्याच्यामध्ये आपण मीठ आधी टाकलेलंच आहे. आणि अर्धा चमचा चिकन मसाला. आलं लसूण पेस्ट हे सगळं असल्यामुळं कसं असं परतवून घ्यायचं आणि हे टाकून घ्यायचं.
हे बघा, याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकायचं, म्हणजे तो मसाला याला व्यवस्थित लागेल. अगदी थोडं, दोन टेबल स्पून इतकंच. आणि त्याच्यावर अगदी अर्धा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, नाहीतर ते करपतं. लक्ष द्यायचं त्याच्याकडं. हे तयार झालं आपलं खरड्यामधील, ही तयार झाली आपली खरड्यामधील सोयाबीन वडी. खूपच छान, हे बघा, मस्त. तर ही तयार झाली आपली खरड्यातील सोयाबीन वडी. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि लिंबू कंपल्सरी घ्यायचा, थोडासा कोवळा कांदा. आता कांद्याची पात खूप भेटते, छान लागतं चवीला. चपाती किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. प्लीज Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.